ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये मधुभाऊंवरती जरी हल्ला झाला असला तरी या हल्ल्यातून आता ज्या वेळेला मधुभाऊंना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात येत असतं आणि त्याच वेळेला मधुभाऊंनी येता येता काही पुरावे सायली तन्वी असल्याचे आणि आता हे सगळं कशा प्रकारे मॅनेज केल्याचे हे पुरावे ते सोडून आलेले आहेत. हो, सुभेदारांच्या घरामध्ये ते पुरावे सोडून आलेत. असे सुभेदारांच्या घरामध्ये सोडलेले पुरावे याच्याबद्दल ते माहिती सांगणार किंवा ही माहिती कळणार ती म्हणजे रविराजांना. नक्की काय पुरावे सोडून आलेत, रविराजांना कशा प्रकारे ही माहिती कळणार पाहू. मधुभाऊंवरती उपचार करणारे डॉक्टर आता इकडे अर्जुनला सांगायला लागतात. अर्जुन त्यांना विचारायला लागतो, काय झालंय, कशी आहे त्यांची तब्येत? यावरती आता इकडे ते सांगायला लागतात, त्यांच्यावरती पाठीत तर वार झालेला आहे आणि ही कंडिशन जरा क्रिटिकलच आहे, पण तरीसुद्धा तरीसुद्धा आम्ही त्यांना वाचवण्याचा आमच्या परीने प्रयत्न करतोय, पण ते ना काहीतरी गोष्ट बोलण्याचा प्रयत्न करतायत. अर्जुन म्हणतो, काय त्यांना काय सांगायचंय? यावरती मग आता ते सांगतात, हे बघा, ज्या वेळेला ते थोडेसे बोलण्याच्या ह्याच्यात येतील ना त्यावेळेला मी नक्कीच नक्कीच आता जे काही आहे ते त्यांना विचारेन आणि तुम्हाला नक्कीच सांगेन. तुम्ही या सगळ्यामध्ये आता त्यांच्याशी बोलून घ्या. यावरती रविराज तिकडे येतात आणि रविराज सांगायला लागतात, डॉक्टर काय बोलायचं होतं मधुकर पाटलांना? यावरती मग आता इकडे सांगतात, डॉक्टर मला खरंच माहीत नाहीये. त्यावरती अर्जुन म्हणतो, सिनियर मला माहिती आहे काय सांगायचं असेल. आणि त्यावेळेला अर्जुन आता रविराजांना सगळी घटना अर्जुन आता सगळ्यांना सांगायला लागतो, मुळातच मला अद्वैतने सांगितलं होतं. अद्वैत मला म्हटला होता की मधुभाऊ मधुभाऊ या सगळ्यामध्ये त्याला काहीतरी बोलत होते, म्हणजे सायलीचे आई बाबा सायलीचे आई बाबा. आता सायलीचे आई बाबा हे आपल्या घरात कसे काय तिला भेटले, त्यांना भेटले किंवा त्यांना हे कसं काय कळलं, ही गोष्ट तर मला खरंच काही कळली नाहीये. पण ते अद्वैतला सांगत होते की सायलीचे आई बाबा जिवंत आहेत आणि ते सत्य त्यांना समजलं होतं आणि ते सत्य त्यांना समजल्यावरती मग त्यांच्यावरती कोण आणि का हल्ला करेल? रविराज म्हणतात, काहीतरी गडबड आहे. मला काय वाटतं माहितीये का अर्जुन, आपण एक काम करूया, आपण आपल्या घराच्या इकडे असलेले सी सी टी व्ही कॅमेरे चेक करूया का? तुला काय वाटते, काहीतरी त्याच्यातून क्लू मिळेल आपल्याला. असं म्हटल्यावरती मग आता प्रताप म्हणतो, बरोबर आहे, मला सुद्धा हेच वाटतं की आपण ना सी सी टी व्ही कॅमेरे चेक करू अर्जुन. यावरती अर्जुन, ठीक आहे, पण त्याच्या आधी मधुभाऊ शुद्धीवरती येणं गरजेचं आहे आणि त्याच्यातच सायलीची तब्येत बरी नाही आहे. सायली या सगळ्यामध्ये खूपच आता हा स्वतःला तिने त्रास करून घेतलेला आहे. मी सी सी टी व्ही कॅमेरे बघण्याची व्यवस्था तर करतो, कुणी सगळं केलंय, काय केलंय हे सगळं निदान आपल्याला किमान त्याच्यामध्ये तरी कळेल. असं म्हटल्यावरती अर्जुन आता सांगतो, ज्या वेळेला मधुभाऊ शुद्धीवरती येतील मग त्यावेळेला आता इकडे तुम्ही त्यांच्यासाठी बोलण्यासाठी एकतर म्हणजे माझे बाबा आई किंवा रविराज काका यांच्यापैकी कुणाला तरी पाठवा, मी सी सी टी व्ही कॅमेरे चेक करण्यासाठी जातो असं म्हणत इकडे सी सी टी व्ही कॅमेरे चेक करण्यासाठी येणार असतो. सायली मात्र हॉस्पिटलमध्ये बसून असते आणि एक मुद्दामच सांगितलेलं असतं अर्जुनने डॉक्टरांना की सायलीला आत पाठवू नका. आता नक्की मधुभाऊंची ही सगळी अवस्था बघून सायलीला काय वाटेल किंवा सायलीला खूपच वाईट वाटेल हे सगळं तिला वाटत असतं आणि त्याच कारणामुळे तिने आता म्हणजे त्यांनी हा निर्णय घेतलेला असतो. आणि सायली विचार करत असते काय आहे मधुभाऊंच्या पाठी लागले आणि तिला आता माझे आई बाबा माझे आई बाबा आणि मधुभाऊंचा मृत्यू या दोघांचं काय कनेक्शन असेल हा विचार करून करून सायली आता थकून जाते. माझे आईबाबांचं सत्य मला समजेल, पण माझे खरे आईबाबा भेटताना ज्या आई वडिला ज्या वडिलांनी मला मुलीचं प्रेम दिलं, ज्या वडिलांनी माझ्यावरती इतकं प्रेम केलं, त्या वडिलांना जर माझ्याकडून हिरावून घेतलंस ना देवा, तर मात्र मी कोणत्याही बाबतीत आता तुला माफ करणार नाही असं म्हणत मग मात्र इकडे आता सायली देवाकडे भांडत असते. पण त्याच मधुभाऊंवरती उपचार होत असतात. मधुभाऊ मात्र आता फक्त मला म्हणजे त्यांना बोलायचं असतं सत्य काय आहे ते. आणि त्याच वेळेला अश्विन पण तिकडे येतो. अश्विन मधुभाऊंना सांगतो, मधुभाऊ चिंता करू नका. यावरती मधुभाऊ अश्विनला काही सांगण्याचा प्रयत्न करतात, पण मधुभाऊ काय बोलतायत हे ऐकण्याकडे अश्विनचं मुळातच लक्ष नसतं, कारण कारण अश्विनला या सगळ्यामध्ये आता त्यांना बरं करणं हे जास्त महत्त्वाचं. आता अर्जुन घरी येतो, कारण पूर्णाजीच्या रूममध्ये येण्यासाठी म्हणजे ॲक्च्युली मधुभाऊंना तो फोटो पूर्णाजीच्या रूममध्ये भेटलेला असतो. अर्जुन इकडे घरी आलेला असतो आणि Arjun C C T V footage check करायला लागतो की नक्की आपल्या घरामध्ये बाहेरचं कोण आलं होतं किंवा बाहेरचं कोणी येण्याची तीळ मात्र तरी शक्यता आहे का हे पाहण्यासाठी जेव्हा तो येतो तेव्हा मधुभाऊ या घरातून निघून पूर्णाजीच्या रूममध्ये म्हणजे मेन डोर, पूर्णाजीची रूम ही मेन डोरच्या बाजूला असते, मेन डोरच्या बाजूला असते रूममधून येण्यासाठी परत बाहेर पडायला लागतं आणि ते सी सी टी व्ही कॅमेरे बाहेर असतात. त्यात दिसतं की मधुभाऊ पूर्णाजीच्या रूममध्ये गेलेत. पूर्णाजीच्या रूममधून काहीतरी हातामध्ये वस्तू आणले आणि ती वस्तू आता मधुभाऊ लगेचच घेऊन तिकडे बाहेर पडलेत. आणि या सगळ्यामध्ये त्यांच्या मागे होते ते म्हणजे नागराज काका. मग नागराज काका काहीतरी सत्य सांगू शकतील का? नागराज काका या सगळ्यावरती म्हणजे त्यांनी मधुभाऊंना पाहिलं असेल का असं अर्जुनच्या डोक्यात येतं आणि तो विचार करतो की मी नागराज काकांसोबत बोलू का? आणि त्यानंतर मधुभाऊंच्या हातात काहीतरी आहे ही गोष्ट आता त्याच्या लक्षात येते. पण दुसऱ्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये व्यवस्थितरित्या तो फोटो कोणता आहे हे दिसत असतं, पण अर्जुन विचार अर्जुन तो सी सी टी व्ही footage पाहण्याच्या आधी नागराजला बघतो आणि नागराजला पाहिल्यावरती तो विचार करतो की मला नागराज काकांसोबत बोलून घेतलं पाहिजे. नक्की आता काय त्यांनी मधुभाऊंच्या हातात पाहिलं का किंवा त्यांनी मधुभाऊंना पाहिलं. अर्जुन पुन्हा हॉस्पिटलमध्ये येतो आणि तो विचार करतो की मी अद्वैतला कॉलवरती विचारलं होतं तेव्हा अद्वैतने सांगितलं होतं की मधुभाऊंना हल्ला करणारी व्यक्ती मागच्या साईडने पळून गेली होती. आणि त्यानंतर त्या डोक्यात की मी बॅक साईडने पण तो जो कॅमेरा आहे तो कॅमेरा चेक करायला पाहिजे होता. पण त्याआधी आता इकडे तो रविराजांना घडले सगळी गोष्ट सांगतो. तो रविराजांना सांगायला लागतो की सिनियर, ज्या वेळेला मी सी सी टी व्ही कॅमेरे चेक केले आणि त्याच वेळेला सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये मधुभाऊ पूर्णाजीच्या इथून आतून बाहेर पडलेले होते. आणि ज्या वेळेला मधुभाऊ पूर्णाजीच्या इथून आत बाहेर पडले आणि त्यावेळेला ते आता दुसऱ्या रूमच्या दिशेने आले होते. आणि त्यानंतर त्यानंतर मग आता त्या रूमच्या दिशेने ते गेले, तिच्या मागे नागराज काका होते. त्यामुळे मला कळलं नाही की नक्की काय चाललंय ते. त्यामुळे आपण जरा न नागराज काकांची भेट घेऊया का? नागराज काकांची भेट घेऊन मग आता काय ते ठरवूया का? रविराज म्हणतात ठीक. आता नागराजला भेटलं जातं. नागराजची भेट घेतल्यावरती इकडे आता नागराज आलेला असतो हॉस्पिटलमध्ये. मधुभाऊंची तब्येत जिवंत आहेत, मधुभाऊ का गेलेत हे सगळं पाहण्यासाठी ज्या वेळेला नागराज हॉस्पिटलमध्ये आलेला असतो आणि त्याच वेळेला मग आता नागराजला रविराज म्हणतात, अरे म्हणजे मधुभाऊ इकडून पूर्णाजीच्या रूममधून आत गेले तेव्हा तू त्यांना पाहिलंस, त्यांच्या हातात काहीतरी होतं, तू पाहिलंस का? कारण ते सांगत होते की सायलीचे आई बाबा जिवंत आहेत, तर पूर्णाजीच्या रूममध्ये त्यांना काय भेटणार होतं किंवा पूर्णाजीच्या रूममध्ये असं काय असणार आहे की ज्याच्यावरून सायलीच्या आई बाबांचा पत्ता लागेल आणि तू त्यांच्या मागे होतास, तू बघितलंस का काही? नागराज चांगला सटपटतो आणि तो आता उडवा उडवीचे उत्तर द्यायला लागतो. नागराज म्हणतो, दादा नाही, मी मधुभाऊंच्या मागे. यावरती ते म्हणतात, अरे म्हणजे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये ते स्पष्ट दिसतंय असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे नागराज सांगायला लागतो, म्हणजे असेल, मी त्या गडबडीत होतो, मला खरंच माहीत नाहीये की नक्की काय घडलं ते किंवा खरंच काही असं घडलं असेल तर, पण मला काही आठवत नाहीये. असं म्हटल्यावरती नागराजवरती रविराज जरी विश्वास ठेवले तरी अर्जुन जरासा संशयच येतो, नाही नाही काहीतरी गडबड आहे. आणि मग ज्या वेळेला अद्वैतने सांगितलेली गोष्ट त्याला आठवते, अद्वैतने त्याला सांगितलेलं असतं की मधुभाऊंना ज्या वेळेला मी पाहिलं आणि त्याच वेळेला मधुभाऊंना पाहिल्यावरती ती व्यक्ती मागच्या साईडने पळून गेली असणार, कारण जस्ट मधुभाऊंवरती हल्ला झाला होता आणि ते सांगत होते फोटो फोटो फोटो. मग आता इकडे अर्जुन विचार करतो, म्हणजे हा तोच फोटो आहे जो फोटो पूर्णाजीच्या रूममधून मधुभाऊंच्या हातामध्ये दिसतोय. मी व्यवस्थितरित्या झूम करून पाहिलं नाही, मला सी सी टी व्ही कॅमेरे पुन्हा एकदा नीट पाहायला पाहिजेत की बॅक साईडने कोण पळून गेलं होतं आणि त्यानंतर पुढे आता काय घडलं होतं किंवा मधुभाऊंच्या हातामध्ये कुणाचा फोटो होता. पूर्णाजीशी बोलून घेऊन पूर्णाजीच्या रूममधून कोणता फोटो गायब आहे किंवा असा कोणता वेगळा फोटो होता हे मला पूर्णाजीला विचारता येईल असा आता तो विचार करायला लागतो. मग त्याच वेळेला त्याच वेळेला आता इकडे लगेचच इथे विचार करायला लागतो तो आणि तो पूर्णाजीची भेट घे. इकडे तोपर्यंत कुसुमला ही गोष्ट कळालेली असते. कुसुमला समजलेलं असतं की आता इकडे खूप मोठी गोष्ट घडलेली आहे आणि मधुभाऊंवरती हल्ला झालाय.
कुसुम लगेचच फोन करते सायली आणि ती सायलीला सांगते, अगं मधुभाऊ तुझे गाठोडी शोधत होते, तुझं गाठोडं शोधत होते, ते काय शोधत होते आणि त्यावरती ते आता तिकडे तुझ्या घरामध्ये तेच काहीतरी शोधायला गेले होते. आता सायली विचार करते, मधुभाऊ माझ्या घरात का शोधायला आले होते, म्हणजे असं काय इथे सुभेदारांच्या घरामध्ये माझ्या गाठोड्याबद्दलचं काय सत्य त्यांना भेटेल, असा विचार करत असतानाच अर्जुन घरी येतो. अर्जुन घरी येतो आणि अर्जुन घरी आल्यावरती सांगायला लागतो की मधुभाऊंनी काहीतरी फोटोचा पुरावा सो इकडे तोपर्यंत महिपतला कॉल करून नागराज सांगायला लागतो, महिपत शेठ वाचवा मला. महिपत म्हणतो काय झालं? यावरती आता इकडे तो सांगायला लागतो महिपतला की हे बघा, मी त्या मधुकर पाटलावरती हल्ला केलाय, पण इकडे अर्जुन काय ते सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे चेक करतोय आणि अर्जुन सी सी टी व्ही कॅमेरे चेक करतोय आणि त्यानंतर त्यानंतर आता जर का मला त्याने अडकवलं तर? महिपत म्हणतो तुम्हाला मधुभाऊंनी पाहिलंय का? यावरती तो म्हणतो मला वाटत तर नाही, मी पाठमोरा होतो आणि पाठमोरा मी त्यांच्यावरती हल्ला केला होता. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागतात महिपत, हे बघ, जर त्याने तुला पाहिलं असेल ना तर त्याला मारायला पाहिजे तिथल्या तिथे. इकडे आता नागराज म्हणतो मी तर अजून पुढे येऊ शकत नाहीये, काही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये आता पुढे येऊन हे सगळं काहीच करू शकत नाही, कारण जर का उद्या माझं नाव आलं ना तर माझा या घरातून पत्ता कट साफ होऊन जाईल आणि मग मात्र मला आता काहीच करता येणार नाहीये. असं म्हटल्यावर इकडे अर्जुन घरी आलेला असतो. अर्जुन ज्या वेळेला घरी येतो त्याच वेळेला तो आता ते सी सी टी व्ही कॅमेरे पाहतो आणि त्याला नागराज सस्पिशियस वाटतो, कारण ज्या वेळेला ज्या वेळेला आता इकडे पळून जाण्यासाठी म म्हणजे मधुभाऊंना मारून ज्या वेळेला जो कोणी माणूस पळून गेलाय हे पाहण्यासाठी आता इकडे ज्या वेळेला अर्जुन आलेला असतो तेव्हा अर्जुन पाहतो की नागराज काका तिकडून पळून गेलेत. आणि त्यानंतर मग आता अर्जुन पूर्णाजीच्या रूममध्ये येत. पूर्णाजी म्हणते काय रे मधुभाऊंची तब्येत कशी आहे? अर्जुन म्हणतो पूर्णाजी मधुभाऊंची तब्येत तर ठीक आहे, कॅमेऱ्यामध्ये ज्या काही गोष्टी दिसत आहेत ना त्याच्यावरून आता इकडे मला काही गोष्टी समजल्यात. मधुभाऊ तुझ्या रूममधून बाहेर पडले काहीतरी घेऊन, तर तुझ्या रूममध्ये कोणती अशी गोष्ट होती की ज्याच्यावरून सायलीचे आई वडील समजतील? त्यावरती आता इकडे पूर्णाजी सांगायला लागते माझ्या रूममध्ये माझ्या रूममध्ये काहीही असं नव्हतं की ज्याच्यावरून सायलीच्या आई वडिलांचं सत्य समजेल, कसं काय? यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो मग तुझ्या रूममधून असं काय गायब आहे की ज्याच्यामुळे आता इकडे त्यांना ते सत्य समजलं असेल? यावर पूर्णाजी म्हणते माझ्या रूममध्ये एक फ्रेम होती प्रतिमाची आणि छोट्या तन्वीची, पण त्याच्यावरून काय कळणार आहे? ती तर तन्वी आणि प्रतिमा आहे ना, मग ते कसं काय? आता अर्जुनला डोकं फिरायची वेळ येते, नक्की काय घडलंय काय नाही हे कळत नाही. तो इकडे.
हॉस्पिटलमध्ये येतो. हॉस्पिटलमध्ये आल्यावरती आता इकडे रविराजांना आतमध्ये बोलवण्यात आलेलं असतं. म्हणजे रविराजांना मधुभाऊ शुद्धीवरती आलेत आणि अर्जुनने ऑलरेडी सांगितलेलं असतं की या सगळ्यामध्ये आता अर्जुनला हे सगळं सत्य सांगायचं असतं की म म्हणजे मधुभाऊंना कुणाला तरी सत्य सांगायचं आहे, तर रविराजांना आत बोलवलं जातं. रवी रविराजांना आत बोलवल्यावरती मधुभाऊंच्या इकडे आता इकडे कल्पना पण येते. कल्पना आणि आता रविराज आत येतात तेव्हा मधुभाऊ तोंडातून एक वाक्य काढतात. मधुभाऊंच्या तोंडातून एक वाक्य येतं, प्रिया तन्वी नाही. आता हे ऐकल्यावरती रविराजांच्या पायाखालची जमीन हादरते. कल्पनाला सुद्धा आता खूप मोठा धक्का बसतो. कल्पना सुद्धा या सगळ्यामध्ये चांगलीच हादरते आणि त्यानंतर त्यानंतर मग आता इकडे कल्पना कडबडते आणि ती विचार करायला लागते, काय? आणि हे सत्य अर्धसत्य असतं. मधुभाऊ पुन्हा कोमात जातात. काय घडतंय काय नाही हे सांगण्याच्या आत प्रिया तन्वी नाही हे सत्य समोर येतं आणि याच क्लूवरून अर्जुन सत्याचा उलगडा होणार असतो. इकडे आता अर्जुन ज्या वेळेला मधुभाऊ बा मधुभाऊ बोललेत म्हणून तो सुद्धा आतमध्ये जायला निघतो की काय बोलतायत मधुभाऊ, मला कळलं पाहिजे. तर रविराज सांगायला लागतात की हे बघ, मधुभाऊंनी मला सांगितलं की तन्वी प्रिया तन्वी नाहीये. आता अर्जुनला काही गोष्टी उलगडायला लागतात. रविराज तर हतबल होऊन बसतात. म्हणजे काय काय सत्य आता आपल्यासमोर येत आहेत आणि आपल्याला कळतच नाहीये की आपल्यासोबत काय घडतंय. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे रविराज हादरतात, पण अर्जुनच्या समोर आता काही सत्याचा उलगडा झालेला असतो. अर्जुनला काही गोष्टी कळालेल्या असतात आणि त्यानंतर त्यानंतर मग आता अर्जुन विचार म्हणजे म्हणजे जो फोटो आपल्या पूर्णाजीच्या रूममधून गायब आहे तो फोटो प्रतिमा आत्याचा आणि छोट्या तन्वीचा आहे. मधुभाऊ सांगतायत की प्रिया तन्वी नाहीये आणि सायलीचे आई बाबा शोधतायत हे कुसुमताई म्हणाल्या, म्हणजे सायलीचे आई बाबा जिवंत आहेत असं मधुभाऊ ज्या वेळेला म्हणत होते त्यावेळेला आता इकडे लगेचच त्याच्या लक्षात येतं म्हणजे मधुभाऊंना काय सांगायचंय, सायली खरी तन्वी होती आणि सायलीचे आई बाबा म्हणजे प्रतिमा आत्या आणि रविराज काका आहेत. आणि त्यानंतर मग आता या सगळ्यामध्ये खूप मोठा गौप्यस्फोट झालेला असतो. अर्जुनच्या समोर अर्धसत्य आहे मधुभाऊंच्या तोंडून ऐकलेलं, अर्धसत्य त्याने मनाने ठरवलेलं आहे. आता या मनाने ठरवलेल्या अर्धसत्याला काहीतरी कारण पाहिजे आणि मग नागराज काका जीवावरती उठलेत, काय नक्की घडलंय हे सगळं सगळं आता जाणून घेण्यासाठी अर्जुन बाकी सगळे पुरावे शोधून काढणार असतो. आणि त्यानंतर मग आता अर्जुन या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे शोध घेणार आणि त्यानंतर मग अर्जुनने शोध घेतल्यानंतर सत्याचा कसा उलगडा होणार हे पाहणं फारच रंजक ठरणार.